नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 60मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभचं ऑपरेशन सुखरूप पार पडलं आणि रियाला हॉस्पिटलला राहायचं असल्यामुळे नील आणि अनु तिला तिथे थांबण्यासाठी मदत करतात, तर ते डॅड आणि मॉमला घरी जायला सांगतात. नील करीम, रिया आणि अनुला घेऊन त्याच्या कॅबिनमध्ये जातो. आता पुढे. चला आपणही थोडं खाऊन घेऊया, भूक लागली असेल ना तुम्हाला? अनु, रिया, करीमला घेऊन नील कॅबिनमध्ये जातो. नाही, कोणीतरी येथे थांबायला हवं ना, तुम्ही जा, मी नंतर खाईन. रिया. तसं अनु आणि नील एकमेकांकडे बघतात. मॅडम तुम्ही जा, मी थांबतो बॉसजवळ. करीम. नाही तुम्ही जा, मी खाईन नंतर. रिया. करीम चल, ती नाही येणार. नील. तसं ते तिघेही निघून जातात. ते जाताच रिया रिषभजवळ येऊन बसते. प्रत्येक वेळी कसं हो कळतं तुम्हाला मी संकटात आहे ते? आज माझ्यामुळे तुमची ही अवस्था. किती लागलंय तुम्हाला? रिया दुःखी होऊन त्याच्याकडे बघून बोलत असते. तेवढ्यात तिथे एक नर्स येते. तसं ती डोळ्यातील पाणी पुसून बाजूला होते. मॅडम, ते सलाईन चेंज करायची होती. नर्स. हो हो, लावा ना. रिया बाजूला होत बोलते. तेवढ्यात अनुही येते. करीम बाहेरच बेंचवर बसलेला असतो तर नील केबिनमध्ये. तो अधूनमधून चेक करायला येत असतो. रिया सगळ्यांच्या आग्रहाखातर थोडं खाऊन घेते. रिया आणि अनु दोघीही रूममध्ये बसलेल्या असतात. भाईला असं पाहवत नाही गं, तो कायम हसतच छान दिसतो. अनु नाराज होत बोलते. खरंच. रिया नकळत बोलून जाते. बरं हे सगळं कसं झालं सांग ना अनु. तसं रिया तिला दुपारपासूनचा सगळा किस्सा सांगते. काय त्या सुजयने मारलं माझ्या भाईला? तुला मी आधीपासून सांगत होते तो चांगला नाही आहे, पण तू ऐकलं नाही माझं. अनु नाराजीत. सॉरी अनु, माझ्यामुळे तुझ्या भाईला. रिया दुःखी होत. वेडी आहेस का तू? जाऊ दे, फायनली त्या सुजयचं चॅप्टर खतम झालाय आता. अनु. पण तो पळून गेला परत त्याने सरांना. रिया काळजीत बोलत होती. डोंट वरी, भाई त्याला काही होऊ देणार नाही. तुला एकदा का भाई ठीक झाला ना की पोलिसाच्या तावडीत असेल तो. अनु आत्मविश्वासाने बोलत होती. रिया. दोघीही सोबत बोलता बोलता झोपी जातात. रात्री रियाला जाग येते. ती रिषभ समोर येऊन बसते. हे ठीक तर असतील ना? अजून यांना होश नाही आला. डॉक्टरना बोलवू का थोडा वेळ वाट बघू? तसं पहाटे म्हटले होते डॉक्टर. असे विचार तिच्या डोक्यात येतात. आता तर फक्त 3 वाजले आहेत. रिया ती तशीच त्याच्या बेडवर डोकं टेकून पडून राहते. अर्ध्या एक तासात रिषभला जाग येते. समोर रियाला बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते.
तो उठून बसण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्या हातात दुखू लागते. त्याच्या हालचालीने रियाला नुकताच लागलेला डोळा उघडते. तुम्ही कधी जागे झालात? मला आवाज द्यायचा ना? तुम्ही उठताय कशाला? तुम्हाला त्रास होईल. खूप दुखतंय का? रिया त्याला उठून बसवत कितीतरी प्रश्न विचारते. किती प्रश्न विचारशील? श्वास तर घे. रिषभ: सॉरी. रिया: खूप दुखतंय का? रिया: थोडंसं. तू घरी का नाही गेलीस? रिषभ: तुम्हाला असं सोडून कशी जाणार? रिया. रिषभच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो पाण्याचा ग्लास घ्यायला बाजूला हात करतो पण एका हाताला लागलेलं तर दुसऱ्या हातात सलाईन हे रियाला दिसते तशी ती त्याच्यावर नकळत डोळे काढत म्हणते. तुम्हाला मी इथे दिसत नाही आहे का? मला सांगा ना तुम्हाला काय हवंय ते. रिया जरा हक्कानेच रागावते. तिच्याही नकळत ती त्याच्याशी खूप हक्काने बोलत होती हे रिषभला खूप सुखावून गेलं. तसं ती पाण्याचा ग्लास समोर धरते. तो फक्त बघत असतो. ती नजरेनंच काय म्हणून विचारते. कसं पिणार? तो डोळ्यांनीच हाताकडे इशारा करतो. तू इथे आहेस तर पाजून दे. रिषभ मिश्कीलपणे म्हणतो तसं तिच्याही नकळत ती लाजते नि ग्लास रिषभच्या तोंडाला लावते. तेवढ्यात अनुला जाग येते. ती पटकन त्याच्याजवळ येते. भाई, कसा आहेस? अनु: मी ठीक आहे गं, पण तुम्ही दोघी इथे कशाला थांबलात? रिषभ: मी गेली असती रे, पण ही रिया तुला सोडून जायला तयार नव्हती. अनु. तसं रिया तिच्यावर डोळे काढते तसं रिषभ हसतो. तेवढ्यात नील आणि करीम आत येतात. काय रे, कसं वाटतंय? नील त्याला चेक करत विचारतो. ठीक आहे. रिषभ: करीम, तू पण इथेच आहेस का? रियाला घरी ड्रॉप कर नि तूही आराम कर. अनु, तू पण घरी जा. रिषभ: भाई, मी कुठेही जाणार नाही. तुला घेऊनच मी घरी जाणार आहे. अनु: बरं ठीक आहे. हॉस्पिटलच तुझं आहे म्हटल्यावर मी काय बोलणार आता? रिषभ मस्करी करत म्हणतो तसे सगळे हसायला लागतात. काय भाई? अनु. रिया आणि करीम घरी निघून जातात. अनु मॉम डॅडना फोन करून सांगते. रिया घरी येते तशी सर्वांना सगळं काही सांगते. आजच्या भागात इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात. Bye, take care in the next.